आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ह्या खात्यात येणार 7 ते 18 लाख रुपये, हे कारण जाणून घ्या संपूर्ण माहिती. 23 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. वास्तविक सर्वोच्च न्यायालयाच्या दुहेरी खंडपीठाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. त्यानंतर आता शिक्षकांना पदोन्नतीची थकबाकी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांना पदोन्नतीची थकबाकी लवकरच दिली जाईल. 7 लाख ते 8 लाख रुपयापर्यंतचा नफा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 1.25 लाख शिक्षकांना त्याचा लाभ मिळणार आहे. SLP नाकारल्यानंतर आता शिक्षकांना पदोन्नतीची थकबाकी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर एकल पदोन्नती मिळालेल्या शिक्षकांच्या खात्यातही मोठी रक्कम जमा होणार आहे. त्यांना 7 ते 8 लाख रुपयाचा फायदा होणार आहे. राज्य सरकारचा SLP फेटाळला. वास्तविक सर्वोच्च न्यायालयाच्या दुहेरी खंडपीठाने प्रगतशील वेतनश्रेणीबाबत राज्य सरकारचा SLP फेटाळला आहे. सर्व शिक्षण LBS कल्याण समितीच्या मते बहुतांश शिक्षकांना प्रगतिशील वेतनश्रेणी मिळणार आहे, ज्यांची संख्या 1.5 लाखापर्यंत जाणार आहे. जे शिक्षक 10 वर्षापासून नियमित झाले आहेत ते सर्व प्रगतिशील वेतनश्रेणीसाठी पात्र आहेत. त्यामुळे आता शिक्षकांच्या वेतन शिक्षक थकबाकी देण्यासाठी राज्य सरकारला 7,500 कोटी रुपयाची गरज भासणार आहे. राज्य सरकारला मोठा धक्का. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे राज्य सरकारला मोठा झटका बसला आहे. शिक्षकांना प्रगतिशील पगार दिल्यास शिक्षण विभागाला आपल्या बजेटपैकी निम्मा सरकार थकबाकी भरण्यासाठी खर्च करावी लागू शकते. शिक्षकांना पदोन्नतीची थकबाकी देणे हे विभागासमोर मोठे आव्हान असणार आहे. अशा परिस्थितीत छत्तीसगडमधील शिक्षकांची थकबाकी भरण्यासाठी सरकार काय पावले उचलते हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मात्र संपूर्ण निर्णय आल्यानंतर विभाग ह्यावर भाष्य करू शकेल. सध्या या निर्णयाला आव्हान देण्याचा विचार केला जात आहे. आपल्या मागण्यासाठी कामगार सातत्याने आंदोलन करत आहे. छत्तीसगडमधील शिक्षक कर्मचाऱ्यांचा राग शांत करण्यासाठी तत्कालीन रमन सरकारने प्रगतिशील वेतनश्रेणी जाहीर केली होती. 2013मध्ये राज्य सरकारने 10 वर्ष पूर्ण केलेल्यांना सेवा देण्याची घोषणा केली होती. त्यांना प्रगतिशील वेतनश्रेणीचा लाभ दिला जाईल, पण आंदोलन काही कमी झाले नाही. त्यानंतर सरकारने एक वर्षानंतर समतुल्य वेतनश्रेणी देण्याचा निर्णय घेतला आणि प्रगतिशील वेतनश्रेणीचा आदेश रद्द केला. मात्र ह्या प्रकरणी सोना साहू यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाने सोना साहूच्या बाजूने निकाल दिला होता. या आदेशानंतर पंचायत विभागाने ही रक्कम सोना साहू यांना दिली, मात्र शिक्षण विभागाने ही रक्कम दिली नाही. त्यानंतर हे प्रकरण सातत्याने कोर्टात पोहोचले. आता राज्य सरकारने जारी केलेला SLP सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे. त्यानंतर शिक्षक कर्मचाऱ्यांना 7 लाख ते 18 लाख रुपयापर्यंत थकबाकी रकमेचा लाभ मिळू शकतो.